लाखांदूरमध्ये दवाखान्याचं रणांगण बनलेलं आहे. मध्यरात्रीच्या शांततेत रक्तरंजित हल्ल्याने शहर हादरलं आणि नागरिकाच्या धाडसाने पाचही आरोपी पोलिसांच्या जाळ्यात अडकले आहेत. ही घटना लाखांदूर शहरातील साकोली रोडवर मंगळवारी दुपारी घडली, जिथे एका आयुर्वेदिक दवाखान्यात 5 जणांनी थेट घुसून 2 युवकावर प्राणघातक बेछूट हल्ला चढवला. बेसबॉल स्टिक, सिमेंटचे दगड, टेबलाचा पाया, हत्यार काहीही असो, आरोपीची क्रूरता एकच दिसली, निर्दयीपणे मारहाण. या हल्ल्याचे धक्कादायक व्हिडिओज नागरिकांच्या मोबाईलमध्ये कैद झाले आणि सोशल मीडियावर चक्रीवेगाने व्हायरल झाले. दवाखान्यात अक्षरशः रक्ताची चादर पसरली होती. हल्ल्यात जखमी झालेल्या अमृतपाल सिंग आणि धीरज शर्मा हे दोघेही आयुर्वेदिक उपचार व औषधी विक्रीचे काम करतात. पूर्वीच्या व्यावसायिक वादातून सूडबुद्धीने हा हल्ला केला गेल्याचे पोलीस तपासात पुढे आले आहे. दीपक अमरपाल सिंग, लवली राजवीर कुमार, सुरेश प्रेमचंद्र कुमार, अमन बलवान सिंग आणि अभिषेक ऋषिपाल हे सर्व आरोपी हरियाणातील आहे. दवाखान्यात शिरताच दीपक आणि लवली यांनी टेबलचा पाया घेऊन अमृतपालवर निर्दयी प्रहार सुरू केले. सुरेशने दगड फेकून हल्ला आणि भीषण अपघात केला, तर उरलेले आरोपी बेसबॉल स्टिकने तुटून पडले. आरडाओरड ऐकताच नागरिक धावत आले. धाडस दाखवत 2 आरोपींना जागेवर पकडले आणि पोलिसांच्या ताब्यात दिले. उरलेले 3 आरोपी पसार झाले, पण पकडलेल्या साथीदारांनी फोन करून त्यांनाही आत्मसमर्पण करण्यास भाग पाडले. शेवटी सर्व पाचही आरोपी पोलिसांच्या जाळ्यात अडकले. प्रत्यक्षदर्शीचे जबाब आणि वैद्यकीय अहवालाच्या आधारे तपास युद्धपातळीवर सुरू आहे. शांत शहर लाखांदूरमध्ये या निर्घृण हल्ल्याने लोकांमध्ये भीती आणि संतापाची लाट उसळलेली आहे.
पता नहीं सर, 5-6 लड़के आए और हाथापाई स्टार्ट कर दी।
हाँ।
बोले भी यहाँ पे नहीं बैठना तुम लोगों को, अगर बैठना है तो हमें पैसा दो, हफ्ता दो।
हाँ। अच्छा।
हमने बोला भी हम क्यों देंगे हफ्ता, किस बारे देंगे।
हाँ।
मारपीट स्टार्ट कर दी उन्होंने, कोई ईंटें मारा, कोई बिंडे
अच्छा।
हेलो।
लेके आ गए, वो बेंच तोड़ के मारा।
हाँ, ये तो
हम 2 लड़के थे, वो 6-7 थे
अरे बाप रे!
बैंक सुन लो 2 मिनट।
जी। बाद में 2 लड़के, मैंने पुलिस को 112 पे फोन किया था।
अच्छा।
जब पब्लिक इकट्ठी हो गई तो मैंने पब्लिक को बोला, मैं सर आपके एरिया में आ रहे हैं हम और ये मारे, कम से कम छुटवा दो इनको, पकड़ तो लो, पुलिस को बुला लो, पुलिस अपने आप करेगी जो करेगी।
अच्छा, अच्छा। हम्म।
इनका गुंडे 2 गाड़ियों में भर के, 2 गाड़ी तो भाग गई सर, मेरे सामने गई, HR number है उनका दोनों गाड़ियों का।
हम्म। हम्म।
और 2 लड़के बता रहे, 2 लड़के पकड़े हैं पब्लिक ने, वो बता रहे 2 लड़के पकड़े हैं हमने।
हम्म। अच्छा, अच्छा। तुम हर दिन यानी?
नहीं नहीं, महीने में 2 दिन आते हैं जी, 2 और 16 तारीख को।
हाँ। अच्छा।
हाँ जी,
कहाँ के हो आप?
हरियाणा से है जी, अम्बाला से।
अम्बाला से।
वो कौन?
नाम क्या आपका?
धीरज शर्मा है सर मेरा नाम।
उनका?
अमृतपाल सिंह।
अच्छा।
News xpress करता आकाश नंदागवळी यांची बातमी.